श्री वैभवलक्ष्मी मातेचे व्रत श्रद्धायुक्त अंतःकरणाने आणि प्रसन्नतेने करावे. ते करताना इतरांच्या कल्याणाची भावना ठेवावी. स्त्री पुरुष कोणीही हे व्रत करू शकतं. सुवासिनी स्त्रियांनी हे व्रत केले तर फारच चांगलं. घरात सुवासिनी नसेल तर इतर कोणत्याही स्त्रीने किंवा कुमारिकेने हे व्रत केलं तरीसुद्धा चालेल. हे व्रत करण्यासाठी शुक्रवारी सुरुवात करावी. तसेच श्रावणातल्या शुक्रवारी केलेले हे व्रत अधिक चांगलं असतं. तुम्ही 5 शुक्रवार, 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार हे व्रत करून मनाशी संकल्प करून ठेवावा आणि 21पेक्षा जास्तही शुक्रवार तुम्ही करू शकता. उद्यापन झाल्यावर तुम्ही पुन्हा संकल्प करून पुन्हा हे व्रत कंटिन्यूसुद्धा करू शकता. फक्त मनोभावे आणि श्रद्धेने हे व्रत करा. हे व्रत करण्यासाठी आपल्याकडे माता लक्ष्मीचे व्रतकथेचे पुस्तक असावे. यामध्ये एकूण 8 चित्रे आहेत. या स्वरूपामध्ये व्रतपूजा करण्यापूर्वी मातेला वंदन करावे. त्याचप्रमाणे श्रीयंत्राला वंदन करावे. जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही पुस्तकात दिलेले श्रीयंत्र असेल त्याची सुद्धा पूजा करू शकता. व्रताच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. या व्रतात सांगितल्याप्रमाणे उद्यापनाच्या वेळी 5 किंवा 7 मुलींना आपल्याला बोलवायचं आहे, म्हणजेच आपल्याला कुमारिकांना बोलवायचं आहे आणि या कथेनुसार सांगितल्यानुसार आपल्याला त्यांचा सत्कार करायचा आहे, मानसन्मान करून त्यांना खाऊ पिऊ घालायचं आहे आणि एक पुस्तक आपल्याला या व्रताचं द्यायचं आहे. आता मी तुम्हाला पूजा कशी करावी आणि त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर यासाठी आपल्याला पाण्याने भरलेला एक कलश लागणार आहे. त्यानंतर आपल्याला एक श्रीयंत्र लागणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला शंख, घंटी, त्याचप्रमाणे निरंजन लागणार आहे. तुम्ही दिवा हा शक्यतो तुपाचा दिवा लावावा. त्याचप्रमाणे आपल्याला तांब्या, तामण, त्यानंतर पळी, वाटी, अक्षदा, बेलपान, तुळशीपत्र, फुलं, दुर्वा, अगरबत्ती, त्याचप्रमाणे विड्याचे पान, 2 सुपाऱ्या आणि पंचामृत. त्यानंतर आरती झाल्यानंतर गोड नैवेद्य आपल्याला लागणार आहे. आता पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तर वैभव लक्ष्मीचे जे पुस्तक आहे हे तुम्ही पूजेमध्येच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपलं तोंड हे पूर्वेकडे करून मग तुम्ही ही पूजापाठ करायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली बसण्यासाठी आसन किंवा चटई घ्यायची आहे. पाट स्वच्छ पुसून त्याच्यावर तुम्हाला एक वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यानंतर देवीची मूर्ती किंवा टाक असेल तर तो आपल्याला एका तांदळाच्या राशीवर ठेवायचा आहे. नंतर पाटाच्या मधोमध तुम्हाला तांदळाची रास करायची आहे. हळद आणि कुंकू जे आहे तर त्याच्याने आपल्याला पाचही दिशांना हळदी कुंकवाने खालून वरच्या दिशेने तुम्हाला रेषा तांब्यावर ओढायच्या आहेत आणि तांदळाच्या राशीवर आपल्याला हा तांब्या ठेवायचा आहे. त्या तांब्यामध्ये तुम्हाला फूल, 1 रुपया, सुपारी या गोष्टी टाकायच्या आहेत. आणि कलशावर बघा, आता ही वाटी आहे, याच्यामध्ये तुम्हाला भरपूर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा दागिना किंवा चांदीची लक्ष्मी असेल किंवा रुपयाचे नाणे टाकले तरीसुद्धा चालेल. आणि ही वाटी आपल्याला तांब्यावरती ठेवायची आहे. आता या कलशाच्या बाजूला तुम्हाला टेकूनच श्रीयंत्र ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्रीयंत्राजवळ कमळगठ्ठ्याची माळ ठेवायची आहे. यानंतर कलशाच्या डाव्या बाजूला तुम्हाला घंटी ठेवायची आहे आणि उजव्या बाजूला तुम्हाला शंख ठेवायचा आहे. त्यानंतर पाटाच्या किंवा चौरंगाच्या उजव्या बाजूला तुम्हाला थोडंसं तांदूळ ठेवून त्यावरती गणपती स्वरूप एक सुपारी ठेवायची आहे आणि सुपारीच्या डाव्या बाजूला तुम्हाला 2 देठाची विड्याची पानं घेऊन त्याच्यावरती नाणे, त्याच्यानंतर सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड हे आपल्याला विडा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृत करून घ्यायचं आहे. म्हणजेच माता लक्ष्मी स्वरूप ज्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहेत त्या ठेवाव्यात. बघा, यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. यासाठी सर्वप्रथम हातपाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघा, हे व्रत पुरुष करणार असतील तर कपाळाला गंध लावायचा आहे आणि स्त्रिया करणार असतील तर कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करून मग चौरंगापाशी येऊन आपल्याला पूजा सुरुवात करायची आहे. आता पूजा सुरुवात करताना बघा, या ग्रंथामध्ये पहिल्या पानावर जर तुम्ही बघितलं तर इथे दिलेलं आहे की हे धनलक्ष्मी माते, तू जशी शिलेची मनोकामना पूर्ण केली तशीच मनोकामना आम्हा सर्वांची पूर्ण कर, सर्वांचं कल्याण कर, असं आपल्याला संकल्प करायचा आहे. हात जोडून प्रार्थना करायची आहे. या पुस्तकामध्ये अष्टलक्ष्मी आहेत, त्यांचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे आणि प्रत्येकीवरती आपल्याला हळदी कुंकू, फुले आणि अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये पळीभर पाणी घेऊन आपल्याला आचमन म्हणजेच ते पाणी जे आहे ते संकल्प करून आपल्याला तामणात सोडायचं आहे. त्यानंतर पळीभर पाणी आपल्याला प्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला हा जो विडा आहे तो आपण पाटावर ठेवलेला आहे, तर त्याच्यावर आपल्याला पळीभर पाणी सोडायचं आहे. आता हे झाल्यानंतर शंख आणि घंटा जे आहे त्याचंसुद्धा आपल्याला पूजन करायचं आहे. शंखामध्ये थोडंसं पाणी टाका. त्यानंतर शंख आणि घंटा या दोघांना आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यालासुद्धा आपल्याला फुलं अर्पण करून घ्यायचे आहेत. दिव्याला पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची जी पूजा आहे ती करून घ्यायची आहे.
गणपती बाप्पाची आपण सुपारी स्वरूप जी ठेवलेली आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे. आपल्याला त्याला शेंदूर अर्पण करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचे सगळ्यात प्रिय दुर्वा आपल्याला त्यांना अर्पण करायचे आहे. त्यानंतर एक फूल अर्पण करायचं आहे. शक्यतो आपल्याला जास्वंदीचे फूल आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर विड्याला पण आपल्याला फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. खाली पाण्याचा भरीव चौकन करा आणि त्यावरती आपल्याला गुळ आणि खोबऱ्याचा हा नैवेद्य ठेवायचा आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता हे सगळं झाल्यानंतर बघा, आपण शंख, घंटा, गणपती बाप्पाची सुपारी स्वरूप पूजा केलेली आहे, दिव्याची पूजा केलेली आहे, विड्याची पूजा केलेली आहे आणि यानंतर आपल्याला या देवीची पूजा करायची आहे. आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याला पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. या वाटीमध्ये जे आपण तांदूळ घेतलेले आहेत त्यालासुद्धा आपल्याला हळदी कुंकू आणि फुले अर्पण करायचे आहेत. यानंतर या लक्ष्मी मातेला आपल्याला तांबड्या रंगाचे फूल शक्यतो अर्पण करायचे आहे किंवा तुम्ही गुलाबाचे फूलसुद्धा अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला आपल्याला दिव्याने अगरबत्तीने ओवाळायचे आहे आणि यानंतर लक्ष्मी स्तवन श्लोक म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेला नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही पंचामृत, फळे, खीरसुद्धा दाखवू शकता. पाण्याचा भरीव चौकन काढायचा आहे आणि त्यावरती आपल्याला पंचामृताची वाटी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि देवीची आरती करायची आहे. हे झाल्यानंतर व्रतकथा सुरू होणार आहे. यानंतर आपल्याला या कथेला सुरुवात करायची आहे. तसेच एक माळ ओम लक्ष्मी माता नमः हा मंत्र जप करायचा आहे आणि यानंतर आपल्याला व्रतकथा वाचायला सुरुवात करायची आहे. कथा वाचून झाल्यानंतर देवीला हात जोडायचे आहेत, मनोभावे प्रार्थना करायची आहे. देवीला सांगायचं आहे की माझ्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. मी जे वैभवलक्ष्मीचे व्रत केले आहे ते अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेले आहे. हे व्रत करताना माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला क्षमा कर आणि ही साधी भोळी पूजा मानून घे असं देवीला सांगायचं आहे. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला हे व्रत करायचं आहे. तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने केली तर लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करेल. असं म्हणतात की श्रावण महिन्यात जे काही व्रतवैकल्य केली जातात त्याचे फळ आपल्याला दुप्पट मिळत असते. त्यामुळे वैभवलक्ष्मीचे व्रत हे शक्यतो श्रावण महिन्यात करावे. यामुळे वैभवलक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करत असते.
तुम्ही हे शुक्रवार 5 करू शकता, 7 करू शकता, 11 करू शकता किंवा 21 करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हे शुक्रवार करायचे आहेत. परंतु सुरुवात ही श्रावण महिन्यातच करावी. यामुळे याचे फळ आपल्याला दुप्पट मिळेल आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. आपल्या जीवनातील अडचणी कमी होतील आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल, आर्थिक समस्या सुटतील आणि घरामध्ये सौख्य लाभेल. माता लक्ष्मीचा वास कायमचा घरामध्ये राहील. तर श्रावण महिन्यामध्ये वैभव लक्ष्मी व्रत कसे करावे, त्याचप्रमाणे उत्तरपूजा, उद्यापन, पूजाविधी, नियम याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली ती नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.